अठ्ठावीस मे म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती. याच संदर्भात आणि त्यांच्या संदर्भात बोलण्यासाठी त्यांचे पणतू म्हणजेच रणजीत सावरकर आहेत. सर, काय सांगाल, आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती आहे, काय सांगाल?
अ, स्वातंत्र्यवीर सावरकरांची आज एकशे बेचाळीसावी जयंती आहे आणि मला वाटतं की ह्या जयंतीला मला एक विशेष आनंदाची गोष्ट आहे की याच्या आधीच ऑपरेशन सिंदूर जे सावरकरांच्या तत्वानुसार सरकार च- चालणारं आलं आणि त्यांनी जशाच तसं हे सावरकरांचं धोरण होतं त्या धोरणाने जो पाकिस्तानला धडा शिकवला त्या पार्श्वभूमीवर आता हे लगेच हे झालेलं आहे. त्याच्यामुळे मला अ, निश्चितच आनंद आहे की सावरकरांची धोरणं आता अंमलात यायला लागलेली आहेत.
सर, आपण पाहिलं असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकर हे बॅरिस्टर होतेच, पण त्यांना ती पदवी कधी मिळाली नाही. काल मुख्यमंत्री एका कार्यक्रमामध्ये बोलले की त्यांची पदवी कशी इंग्लंडमधून भारतात आणता येईल, तर याकडे आपण कसं बघता?
हे बघा, अ, याच्यामध्ये अ, सावरकर ग्रेज इन ही एक त्यां- त्यांच्याकडे चार अशा इन्स होत्या. इन्स म्हणजे त्यांच्या बॅरिस्टर्सच्या बॉडीज. तर ते ग्रेज इनला सावरकरांनी प्रवेश घेतला होता. त्यांच्या सगळ्या परीक्षा सावरकर पास झाले होते आणि अ, म्हणजे ज- ब्रिटिश अधिकारी जे तिकडचे इंडिया हाऊसचे जे अ, म्हणजे ब- भारत मंत्री जिथे भारतावरचा जो इन्चार्ज मंत्री वसायचा तिथल्या अधिकाऱ्यांनी ग्रेज इनकडे अधिकृत सावरकरवर तक्रारी केल्या होत्या. कारण सावरकरांच्या भावाला म्हणजे मोठे भाऊ बाबाराव सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा झाली होती आणि त्यांनी केलं की सावरकर हे देशद्रोही आहेत, त्यांना हे देऊ नका. आणि मधल्या काळात मग मदनलाल धिंगरांनी अ, म, कर्जन वायलीची हत्या केली आणि त्याच्यानंतर मग चौदा जुलैला ग्रेज इनची एक बैठक झाली आणि त्याच्यात त्यांनी असं ठरवलं की अ, फक्त तो तो जो ठराव झाला तो तीन मतांनी सावरकरांच्या विरुद्ध गेला तो. म्हणजे ते त्याचीही बहुसंख्य सदस्य त्यांचं म्हणणं होतं की सावरकरांवर सिद्ध काही झालेलं नाही आहे, त्यांच्या इंग्लंडमधला त्यांच्या अ, त्यांचा जी काही वागणूक आहे त्यात कुठेही त्यांनी काही कायद्याचा भंग केला नाही, त्याच्यामुळे एलिजिबल आहे असं. पण तीन मतांनी बहुमत सावरकरांच्या विरुद्ध गेलं आणि चौदा जुलैला ग्रेज यांनी सांगितलं की सावरकर बॅरिस्टर होण्यास अपात्र आहेत, हा निर्णय त्यांनी घेतला. तर त्यांनी जर सगळ्या अर्हता प्राप्त केल्या होत्या त्यांना, तर हा जो निर्णय हा तसाही बेकायदेशीर होता. पण नंतर मग सावरकरांना ब्रिटिशांनी पकडून मग अंदमानमध्ये गेले आणि त्या काळात म्हणजे त्यांची बी एची पदवी पण काढून घेतली होती आणि नंतर मग ती मुंबई युनिव्हर्सिटीने ती परत दिली. तर मला असं वाटतं की शासनाने निश्चित प्रयत्न करावेत, कारण तुम्हाला जे ज्ञान मिळालं ते तुमच्या यांनी मेहनतीने मिळालेलं असतं. पदवी काढून घेतली तरी सावरकरांना काही त्याचा फरक पडला नाही, सावरकर देशाचीच वकिली करत होते.
पण आता पत्रव्यवहार चालू करा असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आशिष शेलारांना सांगितलंय. त्यामुळे ही प्रक्रिया आता लवकरच होईल. पण या संपूर्ण गोष्टी चालू असताना कुठेतरी भारतरत्न हे स्वातंत्र्यवीर सावरकरांना दिलं गेलं पाहिजे अशी देखील भावना ही भारतातल्या प्रत्येक नागरिकांमधून आहे. याकडे कसं बघता?
नाही, हे जे कुटुंबीय म्हणून आम्ही कधीच ही मागणी केली नाही, करणारे नाही, कारण सावरकरांनी स्वतःही कधी मागितलं नाही आणि आम्ही काही कधी काही मागणार नाही. स्वातंत्र्य सावरकरांनी देशाकरता सगळंच आपलं अर्पण केलं होतं. तर मला असं वाटतं की माझं व्यक्तिगत मत आहे की स्वातंत्र्यवीर ही पदवी त्यांना जी जनतेने दिली आहे ती मी जास्त महत्त्वाची मानतो. आणि जर सरकारला काही करायचंच असेल तर सर सरकारनी स्वातंत्र्यवीर ही पदवी अधिकृत करावी. मी त्यांना अधिकृतपणे असं एक त्यांना हे करावं की आता स्वातंत्र्यवीर सावरकर असं असं सावरकरांनी अधिकृत करावी. दुसरं म्हणजे की सावरकर हे नेहमीच देशासाठी झटत होते, त्याच्यामुळे देशाचं भलं होईल असा जर काही निर्णय सरकारने घेतला, म्हणजे मला असं वाटतं की आत्ताची जी परिस्थिती सगळी आपण बघितली, कारण आता जागतिक स्तरावरच सगळे युद्धाचे ढग आहेत, त्याच्यामुळे स्ट्रॅटेजिक स्टडी स संरक्षण सिद्धतेची करण्यासाठी एक केंद्रीय युनिव्हर्सिटी सरकारने निर्माण करावी, नॅशनल डिफेन्स युनिव्हर्सिटी निर्माण करावी आणि त्याला सावरकरांचं नाव द्यावं.
आज आपण बघत असू स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे नाव आल्यावरती कुठेतरी राहुल गांधी हे देखील समोर येतात, अनेक वेळा त्यांच्याकडून टीका करण्यात येते. तर आज उद्धव ठाकरे गटाच्या एका पदाधिकाऱ्यांकडून असं थेट सांगण्यात आले राहुल गांधी यांना की यापुढे जर तुम्ही असं उत्तर दिलं तर तुम्हाला काळं फासू आणि काळं फासता नाही आलं तर तुमच्या गाडीवरती आम्ही दगडफेक देखील करू. तर याकडे कसं बघता तुम्ही, कारण की सातत्याने राहुल गांधी यांच्याकडून स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरती वक्तव्य होत असतात.
नाही, त्यांनी जो निषेध केला आहे, आता काळं फासण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण त्यांना ते झेड सिक्युरिटीमध्ये असतात, पण त्यांनी जो निषेध केला आहे मला वाटतं त्याला उशीर झाला असं वाटतं, कारण स्वतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सावरकरांवर अत्यंत गलिच्छ भाषेत अश्लील लेखन काँग्रेसच्या शिदोरी या वृ वृत्तपत्रांनी केलं होतं आणि तेव्हा मी मुख्यमंत्र्यांना त्याच्याविरुद्ध त्यांना भेटायला गेलो होतो, पण त्यां मला ते भेटले नाहीत आणि मी माझा अर्ज जो त्यांना दिला, मी पत्र दिलं होतं की शिदोरीवर कारवाई करावी, त्याचं मला अजूनही उत्तर आलेलं नाही. त्याच्यामुळे पण आता ठीक आहे की विशेष. आणि दुसरी गोष्ट, शिवसैनिकांचा जर तुम्ही मुद्दा म्हटला, शिवसैनिकांच्या मनात नेहमीच सावरकर होते. म्हणजे त्या काळातही तुम्हाला सांगायचं म्हटलं तर इथले जे खासदार राहुल शेवाळे आणि सदा सरवणकर, जेव्हा आम्ही स सावरकर सन्मान यात्रा काढली तेव्हा हे दोघंही याच्यात व्यक्तिगतरित्या सामील झाले होते. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तेव्हा ते होते, तेव्हाही त्यांनी म्हणजे शिवसैनिक म्हणून त्यांच्या मनात नेहमीच प्रेम होतं आणि ते राहिले.
आज जयंती आपण या संदर्भात तरुण पिढीला काय सांगाल, तरुण पिढीला काय संदेश द्याल की स्वातंत्र्य सावरकर हे प्रत्येक घरोघरात पोहोचण्यासाठी आपण काय म्हणजे हे पाऊल उचलाल?
हे बघा, सावरकर हे बुद्धिनिष्ठ नेते होते आणि त्याच्यामुळे आजच्या तरुणांना त्यांची मतं पटतील, कारण सावरकरांनी कधीच आदेश दिला नाही. सावरकरांनी जी प्रत्येक परिस्थितीची चिकित्सा केली आणि वैज्ञानिक पद्धतीने, रॅशनल बुद्धीने तुम्ही त्याच्यावर काम करा, फक्त त्याचं उद्देश हा देशाचं हित हे असलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये ज्यांनी देशाचं हित आहे त्या गोष्टी अवलंबावा. म्हणजे सावरकरांचं म्हणणं असं होतं की मी सांगतो म्हणून नाही, तुम्हाला पटतं म्हणून करा. असा नेता मला जगात कुठे दुसरा दिसला नाही की मी सांगतो म्हणून नाही, सगळेच नेते सांगतात मी सांगतो तसंच करा. त्याच्यामुळे तरुणांना सावरकर तसेच भावतील. आणि सावरकरांचं दुसरं मत आहे की माझी मतं जी आहेत ती त्याला ती स्थलकाल सापेक्ष आहेत. म्हणजे आज माझं मत आहे त्याला कारण काय, आजची तारीख आहे, आजची जागा आहे, आजची परिस्थिती आहे, ही कायम राहणार नाही. उद्या जर स्थळ बदललं, काळ बदलला, परिस्थिती बदलली तर तुम्हाला वेगळे निर्णय घ्यावे लागतील. त्यामुळे माझ्या मतांची पोथीही करू नका. त्याच्यामुळे मला वाटतं सावरकर हे तरुणाईला आवडणारे नेते आहेत आणि कारण ते तुम्हाला विचार स्वातंत्र्य देत आहेत, तुम्हाला कृतीचं स्वातंत्र्य देत आहेत आणि एक ते मार्ग दाखवत आहेत की ह्या मार्गाने तुम्ही देशाचं भलं होईल अशीच कामं करा. त्याच्यामुळे तरुणाईंनी आज सावरकरांचा आदर्श घेऊन देशाच्या याच्यासाठी काम करावं. तुम्ही ज्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रात तुम्ही सर्वोच्च कामगिरी केली तर देशाचं भलंच होणार आहे.
एक शेवटचा प्रश्न असं मी उपस्थित म्हणजे तुम्हाला विचारतो की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कुठेतरी अभ्यासक्रमामध्ये देखील एक संपूर्ण विषय यायला हवा. आता न्यू एज्युकेशन पॉलिसी येते, आपण बघत असतो तर ज्याप्रमाणे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा इतिहास हा लोकांसमोर यायला पाहिजे त्या प्रकारे येत नाही. आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
नाही, निश्चितच, कारण काँग्रेस शासनाने सावरकर तर सोडाच, कुठ सगळेच क्रांतिकारक त्यांनी याच्यातनं काढून टाकलेले आहेत. तर मला वाटतं प्राथमिक शिक्षणापासून, म्हणजे प्राथमिक शिक्षकात तुमच्या गाव खेड्यातले की आजूबाजूचे क्रांतिकारक त्याची माहिती मुलांना व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्ही पुढच्या ह्याच्यात गेलेत, म्हणजे कॉलेजवर सावरकर शिकवायचे तर सावरकरांनी इथेही केलं नाही, मग त्यांची क्रांतीची योजना काय होती त्याप्रमाणे, आणि आता खूप मोठा रिसर्च यावर झालेला आहे. तर ह्यासाठी काय केलं त्यांनी आणि क्रांतिकारकांचं योगदान काय होतं याच्यावर हे शिकवण्याची गरज आहे. कारण आम्हाला अहिंसकरित्या एक रक्तही न थांबता स्वातंत्र्य मिळालं, लक्षात ठेवा, आजही सांगतात मिळालं, ते मिळवलं नाही असा जो प्रचार होतोय त्याच्यामुळे आज त्या स्वातंत्र्याची किंमत राहिलेली नाही आहे. हे स्वातंत्र्य आमच्या पूर्वजांनी रक्त सांडून मिळालं आहे, हे जर नव्या पिढीला कळलं तर त्यांनी रक्त सांडून मिळालेले स्वातंत्र्य राखण्याची जबाबदारी आमची आहे, हे त्यांच्या लक्षात येईल. भीक जे मिळालेली गोष्ट असते ना, फुकट मिळालेली गोष्ट असते, त्याची किंमत नसते. त्यामुळे खरा इतिहास की आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हजारो लाखो, म्हणजे अठराशे सत्तावन्न बघितलं, लाखो क्रांतिकारकांनी आपलं बलिदान दिलं आहे, लाखो शत्रूंनाही मारलेलं आहे आणि ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आमचे जवान आजही तिथे सीमेवर रक्त गाळत आहेत. ही परिस्थिती जनतेपुढे, विशेषतः तरुणांपुढे येणं खूप आवश्यक आहे.
हे होते आपल्याबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पणतू रणजीत सावरकर. कॅमेरामन मनोज जयस्वाल सोबत ईशान देशमुख, abp Majha, Mumbai.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.